हाय रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना पालक बटाटा करणार आहोत. बघा, हे पालक घेतलेलं आहे, कट करून ठेवलेलं आहे. एक बटाटा घेतलेला आहे, तो कट करून ठेवलेला आहे. एक टॅमॅटो घेतलेला आहे, दोन कांदे घेतलेले आहेत. आणि हा आपला नेहमीचाच गरम मसाला आहे, घरगुती मसाले जे आहेत आपले हे नेहमीचेच. आणि अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे. चला आता आपण झटपट पालक पालक आणि बटाट्याची भाजी करणार आहोत. मस्त एकदम चमचमीत छान भाजी बनणार आहे. पहिला आपण पॅन ठेवला, त्यामध्ये कांदा टाकला. आता तेल टाकूया. कांदा पूर्ण भाजून घ्यायचा. मग कांदा पूर्ण भाजत येते आणि त्याच्यामध्ये आपण टॅमॅटो टाकत आहे. टॅमॅटो भाजताना हे आपले जे गरम मसाले आहेत ते सगळे त्यातमध्ये ॲड करायचे. आणि पूर्ण भाजून घ्यायचे. आणि नंतर मग लसूण आणि अद्रकची पेस्ट आहे आणि यामध्ये आपण हिंग पावडर टाकतो. यामध्ये लसूण अद्रकचं हे टाकायचा मसाला चेचून ठेवलेला. पूर्ण मॅश झाले तर यामध्ये आपले जे बटाटे आहेत ते पहिले टाकायचे. यामध्ये आपल्याला पालक, जी पालक आहे ही आपण ही त्या पाण्यात ठेवली होती भिजत धुवून, तिला आपण याच्यामध्ये टाकायचे.
तर याला मिक्सअप करायची. त्याच्यात एक ग्लास पाणी टाकायचं आणि शिजू द्यायचं. मला मीठ टाकायला नाही लागत, कारण माझ्या मसाल्यामध्ये मीठ आहे. मला जर मीठ हवं असेल तर तुम्ही टाकू शकता यात. हे बघा किती छान मस्तपैकी शिजते. यातलं थोडं पाणी आटलं की डब्यालासुद्धा घेऊन जाऊ शकता, अशी पण खाऊ शकता. सुंदर भाजी बनते. थोडे बटाटे शिजायचे आहेत. हे बघा किती सुंदर भाजी झालेली आहे. मस्तपैकी हॉटेल टाईप झालेली आहे आपली पालक बटाटा भाजी. मस्त. आपल्याला जेव्हा आपण लंच मागवतो हॉटेलमध्ये तेव्हा त्या ताटीमध्ये जी वाटी असते भाजीची त्यामध्ये पण ही पालक बटाट्याची अशी भाजी असते. सेम तशीच झालेली आहे. टेस्टी मस्तपैकी झाले. थोडंसं त्यातलं पाणी आटलं ना की आपली भाजी रेडी. अशाच पद्धतीने आपण ह्याच्यामध्ये जर बटाट्याच्या ऐवजी पनीर टाकले ना तर पनीर टाकून पालक पनीर पण भाजी मस्तपैकी होते, मस्तपैकी. आणि हे जर बटाटे न टाकता किंवा पनीर न टाकता जर आपण यात तुरीची डाळ टाकले तेव्हा पण एकदम सुंदर ही अशी पातळ म्हणजे असे पातळ भाजी मस्तपैकी बनते. त्यामध्ये फक्त तुरीची डाळ आणि शेंगदाणे टाकायचे, अतिशय सुंदर भाजी बनते. तर आपली ही भाजी झालेली आहे. हे बघा मस्त भाजी झाली आहे. पाणी पण आटलं आपलं. ज्यांना जास्ती पाणी पातळ ग्रेव्ही नसेल तर त्यांनी पूर्ण आटवू शकतात. मला अशीच हवी रस्सा भाजी, पालक बटाटा रस्सा भाजी मस्तपैकी टेस्टी हॉटेल टाईप झालेली आहे. आता आपण गॅस घालूया. बाकी सुंदर झालेले आहे, दिसते तुम्हाला, अतिशय सुंदर भाजी झालेली आहे. एक चपाती खाणारे व्यक्ती दोन चपाती जास्ती खातील एवढी अशी टेस्टी भाजी होती ही भाजी. तुम्ही मला पण आवडलं असेल तर तुम्ही पण अशा पद्धतीने बनवा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सतत माझं चॅनल बघत राहा.